नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार राहुल आवाडे व sajanbendre यांच्या जनसंपर्क कार्यालयात सदिच्छा भेट. शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी युवा नेते sajanbendre यांच्या इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 मधील खंजिरे पेट्रोल पंप समोरील जनसंपर्क कार्यालयास व इचलकरंजी आमदार राहुल आवाडे यांच्या कार्यालयास जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सदिच्छा भेट दिली. युवा नेते sajanbendre यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत प्रथमतः यड्राव फाटा येथे जाऊन त्यांचे स्वागत केले. त्यानंतर खंजिरे पेट्रोल पंप चौक फटाक्यांच्या आतिषबाजीने त्यांचे जनसंपर्क कार्यालयात येथे स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जनसंपर्क कार्यालयाच्या कामाचा आढावा घेण्यात उद्घाटन अद्याप न होऊही सुरू असलेल्या समाजकार्याचे कौतुक केले व भाविक कार्यास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी युवा नेते sajanbendre व सामाजिक कार्यकर्ते सागर बेंद्रे यांच्या हस्ते शाल बुके देऊन आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी युवा नेते sajanbendre यांच्यासमवेत इचलकरंजी येथील आमदार राहुल आवाडे यांच्या कार्यालयात जाऊन आमदार राहुल आवाडे यांची सदिच्छा भेट घेतली. याप्रसंगी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रावर गाण्याच्या माध्यमातून लोकांच्या मनावर राज्य करणाऱ्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक sajanbendre यांना प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणूक लढवण्याची संधी द्यावी, असे सूचक विधान केले. याप्रसंगी युवा नेते sajanbendre व सागर बेंद्रे यांच्या हस्ते आमदार राहुल आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 मधील sajanbendre यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचे आमंत्रणही देण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांसह sajanbendre समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर झालेल्या भेटीमुळे इचलकरंजीमध्ये विशेषतः प्रभाग क्रमांक 3 मध्ये राजकीय चर्चेला उधाण आलं आहे.